नमस्कार, मी लीना. काल आपण बिशीब्याळे मसाला कसा करायचा ते बघितलं आणि आज आपण बघतोय त्याच मसाल्यापासनं बिशीब्याळे अन्ना कसं बनवायचा ते. बिशीब्याळे अन्ना हा कन्नड शब्द आहे. बिशी म्हणजे गरम, ब्याळे म्हणजे तुरीची डाळ आणि अन्ना म्हणजे भात. गरम गरम आपण आमटी भात खातो की नाही त्याचाच, किंवा खिचडीचा म्हणा, पंजाबी म्हणजे उत्तरेत गेलात तर दाल खिचडी असते, तर दाल खिचडीचाच हा एक वेगळा साऊथ इंडियन प्रकार आहे, पण अतिशय सुरेख लागतो. कसा करायचा ते आज आपण बघूया. चला आता बिशीब्याळे अन्न करताना समप्रमाणात आपल्याला तांदूळ आणि तुरीची डाळ घ्यावी लागते. ही एक अर्धा तास झाला मी भिजवून ठेवली होती, आत्ताच त्यातलं पाणी काढून टाकलंय. ही वाटी घेतलेली मी, एक वाटी भा तांदूळ आणि एक वाटी तुरीची डाळ. आता दोन्ही छान फुललेले आहेत, छान भिजले आहेत. आता आपण त्यातलं पाणी काढून टाकलंय आणि लगेच आता आपण करायला घेऊया. इथे मी कुकर लावलाय. बिशीब्याळे अन्न हा दोन स्टेपमध्ये केला जातो. तर आता आपण आधी पहिली स्टेप करतोय. तूप घातलंय आणि त्याच्यातच हा तांदूळ घालायचा आहे आपल्याला सगळा. तुरीची डाळ, आता ज्या वाटीनी आपण डाळ तांदूळ मोजले होते त्याच वाटीनी सहा वाट्या पाणी घालायचं आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता याच्यात आपण हळद घालूया आणि याच याच्यात आपण भाज्या घालणार आहोत. गाजर घालतेय मी. गाजराचे असे लांब तुकडे करून घेतलेले आहेत ते घालते आणि त्याचबरोबर फरसबी, फरसबी पण मी असे लांब तुकडे करून घेतलेले आहेत.
मी आत्ता इथे मीठ घातलेलं नाही, घालतही नाही आहे. मीठ आपण नंतरच्या स्टेजला घालणार आहोत. आता मला हे फक्त शिजवून घ्यायचं आहे. कुकर लावून साधारण चार शिट्या मी करून घेते. आपलं बिशीबेळे अन्नासाठी जी आपण साधी खिचडी आधी करतो, म्हणजे स्टेप वन, ती आपली तयार आहे. आपला भात शिजलेला आहे. आता आपण ॲक्च्युली बिशीबेळे अन्न कसा करायचा ते बघूया. इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तूप घालते. शक्यतो तुपावर करा, कारण त्याचा स्वाद अजून छान येतो. अगदीच शक्य नसेल तर तेल वापरलं तरी चालेल. कढीपत्ता घालतीये, थोडंसं हिंग, सिमला मिरची घालतीये. इथे मी एक सिमला मिरची घेतली आहे. तुम्ही भाज्या किती तुम्हाला पाहिजे तेवढ्या घालू शकता याच्यामध्ये. तर आधी जरा सिमला मिरची परतून घेते. मटार घालू शकता तुम्ही. सिमला मिरची मी एकच घेतली, त्याच्याऐवजी दोन सिमला मिरची घालू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिशीबेळे अन्न आपण हा कांदा आणि लसूण विरहित करतोय, म्हणजे अजिबात कांदा लसणाचा वापर नाही आहे. त्यामुळे हा भात तुम्हाला नैवेद्यासाठी पण करता येणार आहे. दुसरं म्हणजे मी तुम्हाला म्हटलं होतं तसं की हा बऱ्याच साऊथ इंडियन देवळामध्ये प्रसादम म्हणजे प्रसादाच्या रूपात पण बिशीबेळे अन्न देतात, त्यामुळे कांदा लसणाचा अजिबात वापर होत नाही. पण आता मी काही ठिकाणी बघितलंय की अगदी सरसकट कांदा लसूण घालून बिशीबेळे अन्न करतात, पण ओरिजिनल बिशीबेळे अन्न आहे, त्याच्यात कांदा लसणाचा वापर होत नाही. आता टोमॅटो, दोन टोमॅटो घेतलेले मी, लहान होते, तेही परतून घेऊया. आता इथे मी साधारण लिंबा एवढी चिंच घेतली होती, तर चिंचेचा कोळ करून ठेवलाय, तो घालते. त्याचबरोबर थोडा गूळ, हे पण परतून घेते मी जरा. काल मी तुम्हाला बिशीबेळे अन्नाचा मसाला कसा करायचा तो दाखवलेला आहे, तो आता इथे आपण वापरणार आहोत. साधारण तीन टेबलस्पून मसाला घालतेय मी. आणि आता मीठ घालतेय. मीठ आपण जो कुकरमध्ये भात शिजवलेला आहे तेव्हा अजिबात मीठ घातलं नव्हतं, सो आता आपण मीठ घालणार आहोत त्या अंदाजाने. आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि सिमला मिरची थोडी शिजली पाहिजे. मी एक मिनिटभर झाकण ठेवणार आहे याच्यावर. याच्यामुळे काय होईल, सिमला मिरची आणि टोमॅटो पटकन शिजतील. झाकण काढते. आता याच्यातच आपल्याला हा जो कुकरमध्ये आपण आधी भात तयार करून घेतलाय तो घालायचा आहे. हा जो कुकरमध्ये शिजवलेला भात आहे तो सगळाच घालते मी. हे सगळं नीट मिक्स करून घ्यायचंय. मसाला त्या भाताला व्यवस्थित लागला पाहिजे. आता बिशीबेळे अन्ना हा जो भाताचा प्रकार आहे तो असा सरसरीत असतो, थोडा पातळ असतो, त्यामुळे आता आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे पाणी. साधारण एक तीन ते चार वाट्या पाणी घातलेलं आहे मी. आता आता आपण सगळंच ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे मीठ झालंय घालून, चिंचेचा कोळ, गूळ, त्याच्यानंतर बिशीबेळे मसाला, भाज्या घातलेल्या आहेत आपण, तुरीची डाळ आणि तांदूळ, याच्यामुळे ही ना एक काय म्हणूया आपण वन डिश मील होते. नुसतं एवढं जरी खाल्लं ना तरी इनफ आहे, सगळंच तुमच्या पोटात जातं. आता हे झाकून एक पाच ते सात मिनटं आपण ठेवणार आहोत.
साधारण एक दोन मिनटं झालेली आहेत. बारीक उकळी यायला लागलेली आहे. आता मी घालतीये सुकं खोबरं. हे पण छान मिक्स करून घेऊया आणि परत एक चार ते पाच मिनटं झाकून ठेवू. आता आपण फोडणी करतोय, त्याच्यासाठी तूप घेतलंय. ही फोडणी आपण वरून घालणार आहोत. आता ना तूप तापलंय, त्याच्यात मी आधी काजू थोडेसे तळून घेते. थोडेसे आपल्याला तांबूस झाले काजू की आपण काढून घेऊ. काजू व्हायला वेळ नाही लागत. आता याच तुपामध्ये आपण फोडणी करून घेऊ. मोहरी घालतीये मी, कढीपत्ता आणि बॅडगी मिरची, त्याचबरोबर थोडंसं हिंग. मिरच्या ना मोठ्या आहेत त्यामुळे आपली फोडणी झालेली आहे. हा असा मस्त सरसरीत, मी म्हटलं तसं सरसरीतच असतो हा भात. आणि ह्याच्यावर गॅस बंद करते मी आता. काजू घालतीये आणि ही जी फोडणी आपण आत्ता केलेली ती नीट मिक्स करून घेऊ. मंडळी, आपला बिशीबेळे अन्ना तयार आहे. मस्तपैकी हा आपला बिशीबेळे अन्ना सर्व करूया. बुंदी थोडंसं थोडीशी आपण बुंदी घालणार आहोत. बुंदीबरोबर हा सर्व करतात. तर कसा वाटला बिशी बेळे अन्ना? आपल्याकडे जसं लग्नामध्ये मसाले भात असतो किंवा मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं उत्तरेला दाल खिचडी असते, त्याचप्रमाणे हा साऊथचा लग्नातला बिशी बेळे अन्ना किंवा प्रसादम म्हणजे देवळात मिळणारा बिशी बेळे अन्ना. कांदा लसूण अजिबात वापरत नाहीत, तुम्हीही वापरू नका. कांदा लसूण न वापरता देखील हा भात उत्कृष्ट होतो, चव अतिशय सुरेख येते. नक्की करून बघा मंडळी आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.